संभ्रम एक लक्षात घ्या, समाधान आवताडे आत एक बाहेर एक असलं कधी करत नसते. आणि हा भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे, हा एवढा मोठा पक्ष आहे आणि या एवढ्या मोठ्या पक्षामध्ये आत बाहेर असलं भानगड नसती. आत बाहेर करायचं असतं तर अगोदरच आम्ही ते ठरवलं असतं की त्यांनाच आम्ही हे केलं असतं. परंतु आम्हाला या शहराचा विकास करायचा आहे, या शहरामध्ये अनेक योजना राबवायच्या आहेत, चांगली कामं करायची आहेत आणि चांगली माणसं या ठिकाणी निवडून आली पाहिजेत. हे आमचं आणि पक्षाचं हे धोरण आहे. आणि या सगळ्या धोरणामुळं आम्ही हे सर्व जे नगराध्यक्ष असतील किंवा आमचे सर्व महायुतीचे उमेदवार असतील, या सर्वांना खरं म्हणजे उभा करत असताना सुद्धा आम्ही सगळ्या गोष्टी तपासून सुद्धा या ठिकाणी आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि नक्कीच या दोन्ही शहराचा विकास करण्याकरता आपण या सगळ्यांनी म्हणजे जर काय कुठं काय अफवा होत असतील, काय होत असतील, तर या गोष्टीवरती आपण सगळ्यांनी विश्वास ठेवू नये. जे आम्ही बोलतोय तेच करण्याचं काम आतापर्यंत समाधान आवताडेंनी केलेलं आहे. आजपर्यंत मी 2014 पासून राजकारणामध्ये सक्रिय आहे. 2014 ते आजपर्यंत मी दिलेला शब्द कधी कुणाला बदललेला नाही आणि बदलणारही नाही. आणि या ठिकाणी या शिस्तीच्या पक्षामध्ये सुद्धा शिस्तीनच काम आम्ही व्यवस्थित करू, एवढंच या निमित्तानं सांगतो.
दादा, एकंदरीत काय वाटतं, एकंदरीत तुम्ही सगळं मतदारात पोहोचलात, काय मतदारांची प्रतिक्रिया काय?
विजय भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा निश्चित आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो.